पाटील आज उपोषणाचा चौथा दिवस आहे तुम्ही पाणी घेतलं नाही सायंकाळच्या वेळेस विभागीय आयुक्त येऊन गेले काय नेमकी चर्चा झाली आणि तुमची भूमिका काय आहे सरकारनं जो रात्रीत अध्यादेश काढलेला आहे त्या अध्यादेशाची अंमलबजावणी करणं सरकारची जबाबदारी आज कॅबिनेट झाली पुढे त्याला त्यांनी आज निर्णय घेऊन घेतला विशेष विची विषय घ्यायला पाहिजे होत नुसती चाललं का देवेंद्र फडणवीस ढकलतात त्या शिंदे साहेबांवर शिंदे साहेब ढकलतात देवेंद्र फडणवीस साहेबांवर ते दुसरा एक उपमुख्यमंत्री आज जाताना त्यांना गरजच नाही ते बळ देता येतात छगन भोजबळा मराठ्यांच्या विरोधात लागायचं नुसते नाटकं चालले तो विनाकारण मराठ्यांसाठी ना नाटकात काढला अंमलबजावणी करायची ना लगेच मराठी कस करतायत केशस प्रक्रिया सुरू आहे अंतरवादीच राज्यातल्या केशस महागी प्रक्रिया सुरू आहे पन्नास वर्ष प्रक्रिया करता काय भंगार चाळ्या लावले काय सरकार आहे तुम्ही काय नाही फालतू सारखा वागायला लागला राहू तुम्ही उद्या त्याला सभा घ्यायला दारात तुम्हाला मराठ्यांची तस सभा घेतात तू मग ते बघतो आम्ही किती फालतू सारे प्रक्रिया सुरू केस मागे घ्यायचे कितीतरी केसे रात्रीत मागे घेतला हैदराबादचं गॅजेट पाच महिन्यापासून घ्या म्हणतो आज घेऊ उद्या घेऊ घेऊ हे फालतू बाणा चालला राहून मजे चालले तुम्ही तुम्हाला मराठ्यांना खेटायचे बेसावत राहू ना पण <सँना> <सँना> ते दोन पुढचं महाराष्ट्रातलं पंतप्रधाना सुद्धा सभा होऊ देणार नाही हा मी जर आम्हाला एक केलं ना पंतप्रधान सगळं राज्यातलं एक सभा नेऊ देणार आहे आम्ही आमचे पोराचे मुद्दे पाडायला बघायला लागलो तर शिंदे साहेबाच्या समितीचे एक वर्षाची मुदत मला तुला दोन महिन्यात दिली काय केलं तीन दोन महिने डिसेंबर पासून आजपर्यंत काय केलं शिंदे सांगते काहीच नाही नुसते माझ्या मार्केट मला स्वर्ग आयोगाचा अहवाल आला शिकारला नाही तेव्हा कायदा पारित करीन पार करता मराठी मेदार सगळे पाणी घेऊ शकत नाही सगळ्या सोयऱ्यांचा अध्या देसाई अंमलबजावणी झाल्याशिवाय मी पाणी घेऊ शकत नाही घराघरातल्या मराठ्यांना आरक्षण निरक्ष आणि मराठ्यांचे आता सगळे मराठी अंतरवालीकडे धावून पळायला लागले सगळे पडले तिकडे बी हजारो लाखांनी गर्दी करायला लागली मराठी अंतर् सरकार तिला डोळे गेले राखत नाही काय वाघ होते राह काय शिंदे आहे तुम्ही फसवणूक करायला लागलात मराठ्यांची देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही बी काय फसवणूक करायला लागला काय गटापेलाच लढत नाही ते त्या भुजबळात वेळ होते म्हणजे मोठा करायचा त्याला मराठीच्या परमाळा लागलाय